नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ त्यांचा धडा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चारुहस सरांनी चक्क आता ह्या भुवनेश्वरीला लात मारून घराच्या बाहेर काढलेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर ह्या भुवनेश्वरीने आतापर्यंत जे काही पाप केलेलं असतं त्या सगळ्याची आता तिला परतफेड करण्याची वेळ आलेली असते. म्हणजेच मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आतापर्यंत जे काही काही केलं हे सगळं काही आता अक्षराला समजतं, पण ते कोण सांगतं? तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की चारुहस सर आता हळूहळू बोलायला लागतात, कारण की अक्षरा ही देवीकडे मागते की म्हणते की काही जरी झालं तरी चार चारुहस सरांची तब्येत पूर्णपणे बरी होऊ दे आणि त्यांना लवकर बोलायला देखील येऊ दे. तर मित्रांनो, चमत्कार असा घडतो की चारुहस सर आता बोलायला देखील लागतात. त्याच्याचमुळे आता अक्षरा तर एवढी खुश झालेली असते की तिच्या मनामध्ये काय राहतच नसतं. अक्षरा म्हणते की मी आज जिंकले कारण की तुम्ही बोलायला लागला. तर चारुहस सर म्हणतात की हे फक्त तुझ्यामुळे झालेलं आहे बाळा, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे तुझी मेहनत आहे आणि तू ह्या घरामध्ये आल्यापासून सगळं काही चांगलंच घडतंय, परंतु ह्या घरातील माणसं एवढी चांगली नाही जेवढं तू समजते, पण मला तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेस मात्र अक्षरा म्हणते की तुम्ही आत्ताच बरे झालेले आहात आणि आत्ता लगेच जर आपण घराच्या बाहेर गेलो तर सगळ्यांना असं वाटेल की मी काहीतरी कुटाणा करते. पण त्याच्यामुळे आता चारुहस सर म्हणतात की तू काळजी करू नको, हे घर आता तुझंच आहे, कारण की मला इतकं महत्त्वाचं सांगायचं आहे की ते सांगितल्याच्या नंतर तुला देखील धक्का. तर मित्रांनो, इकडे आता ही अक्षराची बहीण खूप पापी मनाची असते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे, कारण की तिने प्लॅनिंग केलेलं असतो की काही जरी झालं तरी अक्षराला घराच्या बाहेर काढायचं, कारण की मित्रांनो ही इरा फक्त आणि फक्त पैशाच्या पाठीमागे लागलेली असते, कारण की तिला अजिबात देखील नात्यांचं काही देखील घेणं देणं नसतं, कारण की तिला वाटत असतं की अक्षराला जर घराच्या बाहेर काढलं तर मला खूप सारे पैसे भेटतील, पण तिला माहीत नसतं की हा सगळा डाव तिच्यावरतीच उतरणार आहे, कारण की ती जे काही करते हे सगळं आता एकदा का अक्षरासमोर आलं की त्याच्यानंतर त्या इराला त्या घरामध्ये देखील इज्जत राहणार नाही, त्या घरातून देखील तिला बाहेर काढणार आहेत आणि इरासोबत निखिल तर काही लग्न करू शकत नाही, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे, कारण की इरा ही किती पापी मनाची आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. तर मित्रांनो, तर भुवनेश्वरी ही अधिपतींना म्हणत असते की आता तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे, कारण की तुमचा विश्वास आता फक्त आणि फक्त तुमच्या बायकोवरती आहे. पण हे सगळं ऐकून अधिपतींना वाटत असतं की आईसाहेब तुम्ही हे चुकीचं बोलताय, कारण की तुम्ही जेवढं मास्तरीणबाईला चुकीचं समजताय तेवढे ते अजिबात देखील नाही आहेत, कारण की ते मनाने खरंच खूप चांगले आहेत, तुम्ही फक्त एकदा त्यांच्यासोबत प्रेमाने बोलून बघा. पण अक्षरासोबत प्रेमाने बोलायला भुवनेश्वरी म्हणते की मी कुठं तिला रोज दगडे मारते, मी तिच्यासोबत नीटच बोलते ना. तर त्यावेळेस मात्र अधिपती म्हणतात की तुम्ही अजूनपर्यंत आईसाहेब मास्तरीणबाईला नीट व्यवस्थित ओळखलं नाही. तर आता चारुहस सर हे अक्षराला बाहेर घेऊन जातात आणि सगळं काही सत्य सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात की ह्या घरामधून मला, तुम्हाला आणि माझ्या मुलाला ह्या सगळ्यांना मला वाचवायचं आहे, कारण की त्या बाईपासून, कारण की ती बाई अजिबात देखील चांगली नाही आहे. पण त्यावेळेस मात्र अक्षरा म्हणते की कोणती बाई, तर त्यावेळेस मात्र चारुहस सर सांगतात की ती भुवनेश्वरी, कारण की ती भुवनेश्वरी जेवढी चेहऱ्याने चांगली दिसते ती एवढी अजिबात देखील नाही आहे, कारण की तिच्या मनामध्ये एवढं पाप आहे की ते अजिबात देखील तुमच्यासमोर कधी येणार नाही, कारण की ती हळूहळू तुमचा काटा काढेल आणि कळून देखील देणार नाही की हे सगळं तिने केलेलं आहे. तर आता चारुहस सर हे अक्षराला एवढं महत्त्वाचं सांगतात की त्याच्यानंतर अक्षराचे डोळे उघडतात. अक्षराच्या लगेच लक्षात येतं की अधिपती आत्तापर्यंत यांच्यासोबत असं का वागत होतं आणि ही भुवनेश्वरी मॅडम देखील आत्तापर्यंत एवढ्या गर्वाने का फिरत होती. तर आता सगळं काही सत्य आता चारुहस सरांनी अक्षराला सांगितलेलं असतं, पण ते सत्य नेमकं काय आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेल. पण मित्रांनो, पुढे तुम्हाला हे पाहायला भेटेल की चारुहस सर हे आता भुवनेश्वरीला लात मारून घराच्या बाहेर काढतात, कारण की मित्रांनो चारुहस सर आता पूर्णपणे बरे झालेले असतात. पण मित्रांनो, आता अधिपतींच्या बाबांनी नेमकंच आता अक्षराला काय सांगितलं हे जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.